मराठा समाजाचे आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आजपासून राज्यभर सर्वेक्षण सुरू करत आहे. पुढील आठ दिवस म्हणजे आजपासून एकतीस जानेवारी दरम्यान ही मोहीम चालणार आहे. छत्तीस जिल्हे, सत्तावीस महापालिका आणि सात अर्धसैनिक वसाहतींमध्ये सर्वेक्षण होणार आहे आणि या मोहिमेअंतर्गत जवळपास अडीच कोटी मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यासाठी सव्वा लाख प्रगणक तसंच अधिकाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे.
जात सांबार.
महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांसह शिक्षकांना सुद्धा मदतीला घेण्यात आलेलं आहे. यापूर्वी मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण रद्द करताना सुप्रीम कोर्टानं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील त्रुटींवर बोट ठेवलं होतं आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी मागासवर्ग आयोग पुन्हा सर्वेक्षण सुरू करत आहे. या सर्वेक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी राहू नये अशी अपेक्षा माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केली आहे.
सर्वेक्षण असं करावं जेणेकरून हा समाज सामाजिक मागास आहे सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळी तुम्ही करत असताना एका आठवड्यात किंवा एका दहा दिवसात हे जर होत असेल आणि त्याच्या जुन्या त्रुटी परत राहत असतील तर परत तोच विषय पुढं आपल्याकडे येऊ शकतात की हा समाज मागास नाही आहे आणि तुम्ही यांना मागास सिद्ध कसं करताय. म्हणून ज्या त्रुटी आहेत त्याचा पूर्ण अभ्यास होणं गरजेचं आहे, त्याच्यावर पूर्ण युद्ध पातळीवर यंत्रणा लावणं गरजेचं आहे.